मित्रांनो, काल एक सुप्रीम कोर्टामध्ये एक धक्कादायक गोष्ट घडली आहे. ती गोष्ट म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश बी.आर. गवई यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न एका वकिलाने केला. हा प्रयत्न साधासुद्धा नव्हता, तर त्या वकिलाने सरन्यायाधीश बी.आर. गवई यांच्याकडे बूट फेकून मारण्याचा प्रयत्न केला. या विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. ही घटना 6 ऑक्टोबर 2025 रोजी घडली. एका केस संदर्भात सुनावणी सुरू असताना एक वकील जोराजोरात काही घोषणा देऊ लागला. त्या घोषणा अशा होता, सनातन का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान, असे म्हणत त्याने त्याच्या पायातील बूट सरन्यायाधीशांना फेकून मारण्याचा प्रयत्न केला. त्याचवेळी सुरक्षारक्षकांनी त्याला अडवलं व कोर्टाबाहेर त्याला नेण्यात आलं. एवढं होऊन सुद्धा सरन्यायाधीश बी.आर. गवई यांनी सर्वांना शांत बसण्याचा सल्ला दिला व अशा गोष्टींचा मला फरक पडत नाही असं विधान करून त्यांनी आपल्या सुसंस्कृतपणाचा पुरावासुद्धा दिला. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश बी.आर. गवई हे महाराष्ट्राचे सुपुत्र असून त्यांचा जन्म अमरावती या जिल्ह्यातील आहे. ते भारताचे सरन्यायाधीश नुकतेच झालेले आहेत. तो हल्लाखोर हा एक वकील असून त्याला सरन्यायाधीशांनी मागील महिन्यात केलेल्या एका टिप्पणीवर आक्षेप होता. त्या आक्षेपाचा निषेध नोंदवण्यासाठी त्याने कृत्य केल्याचे म्हटले जात आहे. या घटनेनंतर सर्व कोर्ट परिसर हा मोकळा करण्यात आला व सुरक्षा रक्षकांनी स्थिती ही नियंत्रणात आणली. मित्रांनो, कोणत्याही गोष्टी जर तुम्हाला पटल्या नाही तर संविधानाने आपल्याला एक संविधानिक मार्ग दिलेला असतो. जर तुम्हाला सरन्यायाधीशांची एखादी गोष्ट, एखादी टिप्पणी जर तुम्हाला पटली नसेल तर तुम्ही न्यायिक मार्गाचा वापर करणे अपेक्षित असतं. पण असे हल्ला करणे हे भारताच्या संविधानाला शोभून नाही. मित्रांनो, या घटनेवर अनेकांनी निषेध नोंदवलेला आहे. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा या घटनेचा निषेध केलेला आहे. तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, तसेच देशाचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी असतील, तसेच विरोधी पक्षनेत्या सोनिया गांधी असतील, अशा सर्व पक्षीय, सर्व राजकीय, सामाजिक स्तरावरून या घटनेचा निषेध होत आहे. मित्रांनो, हिंसेला कोणतेही स्थान नाही. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश हे आपल्या न्यायप्रणालीचे मुख्य असतात. त्यांच्यावर असा हल्ला होणे हे एकदम निषेधार्ह आहे. आता हे बघणे महत्त्वाचे आहे की त्या वकिलावर काउन्सिल ऑफ इंडिया असेल, तसेच पोलीस यंत्रणा असतील, त्यांच्यावर काय कारवाई करते. मित्रांनो, बार काउन्सिल ऑफ इंडिया त्या वकिलाला सस्पेंड किंवा त्याचं बारचं लायसन कॅन्सल करू शकते. मित्रांनो, या घटनेबद्दल तुमचं मत काय? हा व्हिडिओ आपणास कसा वाटला व या विषयावर जर तुमचे काही मत असतील तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा, आम्ही त्यावर नक्की रिप्लाय करू. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.